यंदा आठ दुर्मिळ अद्भुत योगामध्ये gurupornima साजरी होणार आहे. gurupornima आणि या दिवसाच्या शुभयोगांचा काही राशींना सर्वाधिक आणि सर्वोत्तम लाभ मिळू शकणार आहे. gurupornimenantar ''या'' राशींच्या व्यक्तींचे सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला आठ विविध प्रकारचे शुभ योग जुळून येत आहे. या दिवशी अनेकविध अद्भुत शुभयोग जुळून आल्यानं पहाटे पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. तो दिवसभर राहणार आहे. शिवाय उत्तराषाढा नक्षत्र पहाटेपासून मध्यरात्री बारा वाजून चौदा मिनिटांपर्यंत राहील. प्रीतियोग आणि विषकुंभ योग तयार होत आहेत. सूर्य आणि शुक्र कर्क राशीत शुक्रादित्य योग तयार होत आहे. मंगळ आणि गुरु वृषभ राशीत असतील, यामुळे कुबेर योग तयार होत आहे. राहू मीन राशीत, केतू कन्या राशीत, तर शनी मूळ त्रिकोण कुंभ राशीत असल्यामुळे शशराजयोग तयार होत आहे. बुध सिंह राशीत आणि चंद्र मकर राशीत असेल. सूर्य आणि शनी षडाष्टक योग तयार करत आहेत. मग gurupornima आणि त्या दिवसाच्या या शुभयोगांचा कोणत्या राशींना सर्वाधिक आणि सर्वोत्तम लाभ मिळू शकेल? याचबरोबर गुरुपौर्णिमेपासून कोणत्या राशीच्या व्यक्तींचे सुखाचे दिवस सुरू होतील? तर यामध्ये पहिली भाग्यवान राशी आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना गुरुचा विशेष आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे. योग्य प्रयत्नांमुळे पैशाचा ओघ वाढू शकतो. आर्थिक चणचण दूर होण्याची शक्यता आहे. काम अव्याहत अखंडितपणे सुरू ठेवावं असा सल्ला दिला जातोय. नोकरदारांच्या पगारात वाढ होऊ शकते. व्यापाऱ्यांच्या व्यवसायात विस्तार होऊ शकतो. रखडलेली व्यावसायिक कामं पूर्ण होऊन नफा मिळू शकतो. जीवनातील भौतिक सुखसोयीसुद्धा या काळामध्ये वाढू शकतात. कौटुंबिक सहकार्यसुद्धा मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना गुरुपौर्णिमेचा दिवस चांगला जाऊ शकेल. याचबरोबर गुरुपौर्णिमेनंतरचा काळही अतिशय लाभदायक ठरू शकणार आहे. पालकांसोबत चांगला वेळ वृषभ राशीच्या व्यक्ती घालवू शकतील. कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळू शकेल. नोकरदारांना चांगले दिवस येऊ शकतील. अनेक नवीन संधी या काळामध्ये उपलब्ध होऊ शकतात. नवीन मालमत्ता किंवा वाहन घेण्याचं स्वप्नही या काळामध्ये पूर्ण होऊ शकतं. उधार दिलेले किंवा अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. वृषभ राशीच्या व्यक्ती गुरुपौर्णिमेनंतर जीवनात समाधानी असू शकतात. वैवाहिक जीवनही चांगलं जाऊ शकेल. याचबरोबर जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य लाभेल. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना गुरु आणि गुरुग्रहाचे आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे.
उत्पन्नाचे नवीन मार्ग समोर येऊ शकतात. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीत चांगला परतावा मिळू शकेल. कामात प्रगतीमुळे नोकरदारांवर बॉस खुश राहतील. व्यावसायिक कामात प्रगती होऊ शकते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामही पूर्ण होऊ शकतात. कौटुंबिक जीवन या काळामध्ये आनंदी राहू शकतं. त्यानंतर सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. सिंह राशीच्या व्यक्ती कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतात. बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक प्रकल्प किंवा सौदेसुद्धा सिंह राशीच्या व्यक्ती या काळामध्ये प्राप्त करू शकतात. समाजात मानसन्मानही वाढू शकतो. करिअरमध्ये बरेच फायदे मिळू शकतात. सिंह राशीच्या व्यक्तींचा नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो. कामाचे कौतुक होऊ शकेल. याचबरोबर व्यवसायात भरपूर फायदा मिळू शकेल. या काळामध्ये गुंतवणूक चांगला परतावा देऊ शकेल. जोडीदारासोबत वेळ चांगला जाऊ शकेल. सिंह राशीच्या व्यक्तींचा या काळामध्ये अध्यात्माकडे अधिक कल असेल. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप अनुकूल ठरू शकतो. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याच्या योजनेवर भर देऊ शकता. विशेष नफा मिळवण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांची प्रलंबित कामंसुद्धा या काळामध्ये मार्गी लागतील. या काळामध्ये विद्यार्थ्यांना वरिष्ठांचं पूर्ण सहकार्य मिळेल. अभ्यास दौऱ्यावर जाण्याची संधीसुद्धा या काळामध्ये मिळू शकेल. खाजगी नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकेल. वडिलोपार्जित मालमत्तेतून मिळणारे उत्पन्नही वाढण्याची शक्यता या काळामध्ये वर्तविली जाते. याचबरोबर नवीन कार खरेदी करू शकता. कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य या काळामध्ये मिळू शकतं. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी gurupornima आणि त्यानंतरचा काळ मनोरंजनाशी संबंधित चांगला जाऊ शकतो. या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आवडीच्या कंपनीत नोकरी मिळण्याची संधीही प्राप्त होण्याची शक्यता आहे. क्रीडा आणि आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये त्यांच्या करिअरमध्ये मोठं यशही मिळू शकतं. देवी देवतांच्या आशीर्वादानं कुटुंबात आनंदाचं वातावरण राहू शकतं. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना किंवा विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. ग्रहांची स्थिती मजबूत असल्यामुळे नोकरदारांना आवडीच्या कंपनीत नोकरी मिळू शकेल. व्यावसायिकांना अचानक आर्थिक लाभही होऊ शकतो. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना विवाहितांसाठी आगामी काळ रोमॅन्टिक ठरू शकेल. विवाह इच्छुकांना चांगली स्थळं येण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना व्यवसायात चांगला फायदा होऊ शकतो. व्यावसायिकांना दिलासा मिळणाऱ्या घटना गुरुपौर्णिमेनंतर घडू शकतात. याचबरोबर या काळात नवीन प्रकल्प वेळेत पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. वरिष्ठ अधिकारी कामाचं कौतुक करू शकतात. अशा परिस्थितीत काही जबाबदारी सोपवली जाऊ शकते. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात करू शकता. मानसिक तणावातून दिलासाही मिळू शकेल. आरोग्य चांगलं राहील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. पालकांकडून सुद्धा पूर्ण सहकार्य या काळामध्ये मिळू शकतं.
तर गुरुपौर्णिमेला आठ विविध प्रकारचे शुभयोग जोडून येत आहेत. या योगामुळे gurupornima आणि गुरुपौर्णिमेनंतरचा काळ हा या राशींसाठी उत्तम प्रभावी ठरू शकतो. या काळामध्ये या राशींच्या व्यक्तींना उधारी परत मिळू शकते, पद प्रतिष्ठा मिळू शकते, पगारवाढ होऊ शकते, शिवाय यश आणि प्रगतीही अपार प्रमाणात मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. यामध्ये तुमच्याही भाग्यवान राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतकं आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.